हे वेडी वाकडी तिकडे खासदार म्हणून काल त्या खासदाराचे फोटोही तुम्हाला आले असतील. संगमेश्वरला गेला, करवंद खात बसला जंगलात. करवंद, खासदाराचं काम काय, जंगलात जाऊन करवंद खातोय. तुम्हाला कधी येऊन विचारणार नाही की तुम्हाला काय हवंय. 5 वर्ष झाली, 5 वर्ष, 5 वर्ष फुकट गेली. त्या सभागृहामध्ये एकच फक्त विनोदी खासदार, ह्याचं खरं नाव विनोद राउत पाहिजे होतं, खरं नाव विनोद राउत पाहिजे. ते आबरू काढली तिकडे, गारा कधी कधी वडापाव, कधी मसाला डोसा. आज ओळख नाही दुसरी. मी मागच्या सभेत एक उदाहरण सांगितलं होतं, जेव्हा दादर सावंतवाडी एक ट्रेन सुरू करायची होती. दादर सावंतवाडी ट्रेन का सुरू करायची, तर तेव्हा ममता बॅनर्जी तेव्हा मंत्री होत्या त्या खात्याच्या. तेव्हा मला आजही आठवतं, ममता बॅनर्जी सरळ तशा थोड्या रागीट आहेत, ते सरळ तसं कोणाशी बोलत नाहीत. पण राणे साहेब, निलेश राणे हे नाव बघितल्यावर त्यांनी मला झटकन आतमध्ये बोलवलं, मला बाजूच्या खुर्चीत बसवलं आणि सांगितलं, बेटा क्या चाहिए? तो मैं बोला, मैडम वो हमने प्रपोजल दिया था एक ट्रेन के लिए, वो आप कर दीजिए, ये हमारा निवेदन है, ये हमारा <clears throat> letter है जो हमने दिया था पहले. तर लगेच त्यांच्या पीएला बोलवलं आणि सांगितलं, ये राणे साहब का काम है, इनको फॉलोअप का लेटर भेज दो. 15 दिवसांनी ट्रेन सुरू झाली तुमच्यासाठी, या एका माणसामुळे, या एका माणसामुळे. राणेला फक्त किंमत आहे. अरे असे राऊत फाऊत असे किती जरी गेले ना तिकडे, कोण नाही भीक घालत. अरे ती दिल्ली आहे, दिल्ली. तुम्ही विचार करा, दिल्ली आहे ती, ते काय ट्रेन स्टेशन नाहीये जिथे सामान उचलायचंय म्हणून तुम्ही विनायक राऊतला पाठवताय. हमाल आहे तो. अरे त्याची जागा प्लॅटफॉर्मवर आहे, तुम्ही त्याला दिल्लीला पाठवलात. परत अशी चूक होता कामा नये, परत अशी चूक होता कामा नये.